1 रुपया पीक विमा योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये केला होता. Odishaमध्येही 1 rupayat pik vima yojana राबवण्यात आली होती. त्या ठिकाणीही मोठा भ्रष्टाचार होऊ लागल्यावर योजना बंद करण्यात आली. समितीनं Odishaतील घडामोडींचा दाखला दिला. एका अर्जापोटी शेतकऱ्यानं किमान 100 रुपये भरावेत असंही समितीनं सुचवलं, जेणेकरून बनावट अर्जांचा सुळसुळाट थांबेल. कृषी विभागातील खरीपाची 2024 मध्ये एकूण 4,05,553 अर्ज बोगस असल्याची माहिती आहे. एका रुपयात pik vima yojana राज्य सरकारनं सुरू केल्यामुळे प्रत्यक्ष शेतकऱ्याला माहिती न देता किंवा शेतकऱ्याच्या परस्पर CSC चालक पीक विम्याकरता अर्ज करतायत. बीड जिल्ह्यातील सामूहिक सेवा केंद्रानं परभणी आणि नांदेडमधील शेतकऱ्यांचा विमा काढल्याचे प्रकार समोर आलेले आहेत. आता सर्वाधिक असे बोगस अर्जदार जिल्हे कुठले, बोगस अर्जदार जिथे सापडून आले तसे जिल्हे कोणते, तर त्यावर आपण नजर टाकूया. तर पहिला आहे बीड जिल्हा, 1,09,264 बोगस अर्ज आलेत. साताऱ्यामध्ये 53,137, जळगावमध्ये 33,786, तर परभणीमध्ये 21,315, सांगलीमध्ये 17,217. स्क्रीनवर आपण बघतोय अहिल्यानगर हा जिल्हा 16,864 बोगस अर्ज, चंद्रपुरात 15,555, पुण्यामध्ये 13,700, छत्रपती संभाजीनगरमध्ये 13,524 इतके अर्ज बोगस आहेत. नाशिकमध्ये 12,515, जालना 11,239, नंदुरबार 10,408, बुलढाणा 10,269. एवढ्या मोठ्या प्रमाणात बोगस अर्ज आलेले आहेत. आता बघूया आपण अंदाजे किती कोटींचा घोटाळा आहे. तर अंदाजे 350 कोटींचा घोटाळा आहे. पीक विम्याकरता एकूण 16,19,08,850 अर्ज मंजूर झाले. अंदाजे 4 लाख अर्ज हे बोगस निघाले. विम्याची संरक्षित रक्कम पिकनिहाय आणि जिल्हानिहाय वेगवेगळी आहे. 4 लाख बोगस अर्ज समोर आले आणि गैरव्यवहाराची रक्कम 350 कोटींहून अधिक असण्याची शक्यता आहे.
खूप गंभीर ही बाब आहे. 350 कोटींहून अधिक असण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भात सुधीर मुनगंटीवार यांनी काय प्रतिक्रिया दिली ती आता आपण बघणार आहोत.
मिशन जय किसान करताना कोणताही निर्णय हा घाईघाईनी धरसोडीच्या वृत्तीने करता कामा नये. आता उद्या कोणी म्हटलं की या विभागामध्ये करप्शन आहे म्हणून विभागच बंद करून टाका, असं होतं का? तुम्ही 1 रुपयाच्या पीक विम्यामध्ये एखाद्या गावात एखाद्या ठिकाणी जर गैरप्रकार झाले असतील तर त्याला कडक शिक्षा करा. हा काही मार्ग नाही आहे की सर्व पीक विमा हा विषयच बंद करायचा. मला वाटतं की हे योग्य होणार नाही.
एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतोय. नाशिक पालकमंत्री पदाकरता भाजप आग्रही आहे. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद आणि रायगडचं पालकमंत्रीपद स्थगित करण्यात आलेलं आहे, पण नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी भाजप आग्रही आहे असं कळतंय. भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन यांच्यात नाशिकच्या पालकमंत्रीपदासंदर्भात चर्चा झालेली आहे. ते भाजपकडेच ठेवण्यावर या दोघांमध्ये चर्चा झाली असं कळतंय आणि पालकमंत्री गिरीश महाजन यांनाच करावं नाशिकचं, यावर भाजपचं नेतृत्व ठाम आहे असं कळतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याशी नाशिक पालकमंत्री पदाबाबत स्वतः बोलणार आहेत असं कळतंय. आगामी सिंहस्थ कुंभमेळा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर पालकमंत्रीपद भाजप स्वतःकडे ठेवणार आहे अशी माहिती मिळते आहे. दरम्यान नाशिक आणि रायगड पालकमंत्री पदावरून जे काही सुरू आहे त्यावरून संजय राऊतांनी टिप्पणी केली. पालकमंत्री पदावरून राज्यात दंगल सुरू आहे असं संजय राऊत म्हणाले. आर्थिक व्यवहाराकरता पालकमंत्री पदावरून ही दंगल सुरू आहे असाही आरोप त्यांनी केलाय. पालकमंत्री पदांना स्थगिती देण्याची वेळ का आली? पालकमंत्री पदावरून हवरटपणा सुरू आहे का असा खोचक टोला संजय राऊतांनी लगावलाय. त्याचबरोबर पालकमंत्री पद हे जर मुख्यमंत्री ठरवत असतील आणि जर यावर केंद्राकडून हस्तक्षेप झालेला असेल तर मात्र मुख्यमंत्र्यांच्या हक्कांवर ही गदा आहे, त्यांच्यामध्ये ढवळाढवळ करणं मुख्यमंत्र्यांच्या हक्कांमध्ये हा प्रकार आहे असंही संजय राऊत म्हणाले.
पालकमंत्री पदावरून दंगल सुरू आहे, त्याला दंगलच म्हणायला पाहिजे, कारण रायगडच्या पालकमंत्री पदावरून त्या जिल्ह्यामध्ये रस्त्यावर उतरून लोकांनी दंगल करणं, टायर जाळणं, गाड्या अडवणं, तटकरे यांच्या विरुद्ध घोषणा देणं, धमक्या देणं, आणि नाशिकच्या बाबतीतही तेच घडलं.
मुख्यमंत्री फडणवीस पालकमंत्री पदाची घोषणा करून परदेशात गेले उदय सामंत यांच्याबरोबर. एकनाथ शिंदे यांची नाराजी त्या संदर्भात आहे. एकनाथ शिंदे यांची खरी नाराजी त्या संदर्भात आहे. पालकमंत्रीपद हे निमित्त आहे. इतकं बहुमत असलेला मुख्यमंत्री, स्वतःचं बहुमत आहे त्यांचं भाजपचं, तरीही ते आपल्याच निर्णयांना स्थगिती देतात पालकमंत्रीपदाच्या, हे आश्चर्य आहे.
एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत, ही ब्रेकिंग न्यूज आहे या घडीची. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, धनंजय मुंडे हे अधिवेशनामध्ये अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधी संदर्भात काय बोलले होते. आता त्याच मुद्द्यावर छगन भुजबळ सुद्धा बोललेत. अजित पवार यांनी घेतलेल्या पहाटेचा शपथविधी हा एक षडयंत्राचा भाग होता. शपथ घेऊ नका असं मी दादांना सुचवलं होतं. एक प्रकारे त्यांना पक्षातून काढून टाकण्याच्या प्रयत्नाचा तो एक भाग होता असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं. त्यांच्या याच विधानावर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी गौप्यस्फोट केलेला आहे. त्याबद्दल आता छगन भुजबळ असं म्हणतायत की पहाटेच्या शपथविधीचं षडयंत्र भाजपनं रचलं की आणखी कुणी रचलं मला माहीत नाही, पण 2019 सरकार स्थापनेआधी काही बैठका झाल्या होत्या. काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार यांच्यात वाद झाला होता. त्यांच्या वादानंतरच शरद पवार तिथून निघून गेले होते असं भुजबळ यांनी सांगितलं.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ते एक षडयंत्र होतं. आता षडयंत्र होतं तर हे कोणी रचलं ते षडयंत्र? एक तर जे उद्धव ठाकरे ते षडयंत्र रचू शकत नाही, कोणी रचलं, कोणी काँग्रेस रचू शकत नाही. मग हे काही राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की BJPच्या लोकांनी षडयंत्र रचलं याची काहीच माहिती नाही. प्रत्यक्ष अजितदादांच्या घरी गेलो की तुम्ही असं करू नका, परंतु मग दुसऱ्या दिवशी जे आहे कोर्टाचा निकाल आला, त्या निकालाच्या नंतरसुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की आता एक फार कठीण झालेलं आहे तुमची पुढची वाटचाल, तर तुम्ही जे आहे आता हे सगळं सोडून द्या आणि पुन्हा एकदा पवार साहेबांकडे परत या. आणि मग त्यानुसार मग आमची जी राष्ट्रवादी काँग्रेसची जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये सर्व आमदार हजर होते. त्यावेळेला मीच ठराव मांडला की अजितदादा ठीक आहे चुकले असतील, परंतु त्यांना परत आपल्या पक्षामध्ये आपण घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग अजितदादा त्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांना आणण्यात आलं आणि सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं. आणि एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री कुणाला करायचं यावेळेला सुद्धा जे आहे मी सांगितलं अजितदादांनाच उपमुख्यमंत्री करा, हे सुद्धा मी सांगितलं. आता त्याच्यामुळे काही लोक ज्यांना वाटत होतं की अजितदादा नाही तर आता आपण उपमुख्यमंत्री होऊ, त्यांना थोडंसं वाईट वाटलं, माझ्याबद्दल थोडासा रागसुद्धा त्यांना आला, परंतु मला त्यावेळेला ते योग्य वाटलं, हे आपल्याला करणं आवश्यक आहे, त्या त्या वेळेला मी ते केलं. आता काल त्यांनी जे काही सांगितलं त्याचा रोख कुणाकडे होता आम्हाला तर काही कल्पनाच नाही.